मिरजेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याशेजारी गोसावी कुटुंबाचे आमरण उपोषण सुरू. पोलीस अधिकाऱ्यांकडून कारवाईचे आश्वासन, मात्र कारवाई होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा आंदोलकांचा इशारा. मिरज तालुक्यातील बेडगमधील गोसावी कुटुंबावर पुन्हा एकदा जातीतून बहिष्कार टाकण्याचा प्रकार समोर आला आहे. त्यांचे मंदिर आणि घर काढून घेतले असून आता कुटुंबावर खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत, असा आरोप शिवाजी रामचंद्र जाधव गोसावी यांनी केला आहे. मिरजेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याशेजारी गोसावी कुटुंबियांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. दरम्यान मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत तिप्पे यांनी आंदोलकांची भेट घेऊन आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. संबंधित लोकांच्यावर कारवाई करण्याचे आश्वासन तिप्पे यांनी यावेळी दिले. तसेच पूर्ण चौकशी होईपर्यंत गोसावी कुटुंबावर कारवाई केली जाणार नाही, असेही आश्वासन तिप्पे यांनी यावेळी दिले. यावेळी आर पी I Ashok Kamble गटाचे प्रमुख अशोक कांबळे, सामाजिक कार्यकर्ते राकेश कांबळे, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, राम कांबळे आणि सागर दरबारे उपस्थित होते. मात्र कारवाई होईपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याचा पवित्रा गोसावी कुटुंबाने घेतला आहे. मिरजमध्ये यापूर्वी दोन हजार तेराला सुनेचा पिता म्हणजेच शिवाजी रामचंद्र जाधव गोसावी हे मराठीत बोलले म्हणून ऐंशी हजाराचा दंड ठोठावला होता. जात पंचायतीच्या निर्णयावर शिक्कामोर्तब म्हणून तीन रुपयांची चिल्लर फडक्यात गुंडाळून लिंबाच्या झाडाला बांधून ठेवली. दंड देईपर्यंत ती तशीच राहणार असे जाहीर करण्यात आलं होतं. तसेच सुनेलाही माहेरी पाठवले. जात पंचायतीच्या निर्णयाविरोधात बेडग तालुका मिरज येथील शिवाजी रामचंद्र जाधव यांनी न्यायालयीन लढा दिला होता. त्यानंतर समाजाने त्यांच्यावरचा बहिष्कार मागे घेतला होता. पण पूर्ण बेडग पण आता पूर्ण बेडग गावातून गोसावी समाजातून त्यांच्यावर तशाच प्रकारचा बहिष्कार सुरू झाला आहे. आता पुन्हा बेडग गावात शिवाजी रामचंद्र जाधव यांना त्रास दिला जात आहे. शिवाजी जाधव गोसावी हे दत्तक पुत्र आहेत, मात्र त्यांच्या ताब्यातील मंदिर आणि घर जबरदस्तीने काढून घेण्यात आल्याचा आरोप शिवाजी जाधव गोसावी यांनी केला आहे. तसेच मुलगा आणि कुटुंबियांवर खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत असा आरोपही त्यांनी केला आहे. पोलिसांकडून एकतर्फी कारवाई केली जात असून आपल्यावर अन्याय होत असल्याचा आरोपही शिवाजी जाधव गोसावी यांनी केला आहे. पोलीस नेमकी कारवाई काय करतात यावर आंदोलक आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार आहे.